हिंद की चादर श्री गुरु तेग बहादूरजी यांच्या तीनशे पन्नासाव्या शाहिदी समागमच्या निमित्ताने नांदेड येथे आपण मोठा कार्यक्रम आयोजित करत आहोत आणि त्याला आपले माननीय केंद्रीय गृहमंत्री अमितजी शहा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी, एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार हे सर्व उपस्थित राहणार आहेत. चोवीस जानेवारी आणि पंचवीस जानेवारी दोन दिवस हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. आम्हाला दहा ते बारा लाख लोक अपेक्षित आहेत या कार्यक्रमासाठी आणि याच्यामध्ये शीख असेल, सिकलकर, बंजारा, लबाना, सिंधी समाज, वाल्मिकी समाज, नामदेव परंपरा, आपला वारकरी संप्रदाय, ह्या सगळ्या समाजाचे लोक ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहतात. आणि ह्या कार्यक्रमाचा मुख्य उद्देशच असा आहे, आपण आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोचवलं, ही उद्याची जो समाज आहे, उद्याची जी पिढी आहे त्याला हे देशाचं बलिदान करणाऱ्या लोकांसंबंधीची जर माहिती मिळाली तर त्यांच्या मनामध्ये पण राष्ट्रभक्तीचा भाव निर्माण व्हावा, हा खरं तर हे सगळा कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश आहे. आणि पंचवीस तारखेचा कार्यक्रम हा चांगल्या पद्धतीने यशस्वी करून आम्ही महाराष्ट्रामध्ये गुरु तेग बहादूरजींच्या बलिदानाचा संदेश लोकांपर्यंत पोहोचवत आहोत.